रामपूर इथं महसूल सप्ताहानिमित्त वृक्षलागवड उपक्रम. महसूल विभागाच्या पुढाकाराने पाणंद रस्त्यालगत वृक्षलागवड. वृक्षमित्र बाबुराव वरपे यांचे प्रेरणादायी योगदान. ग्रामस्थ, अधिकारी, शिक्षकांचा संयुक्त सहभाग.
चंदगड तालुक्यातील रामपूर इथं महाराष्ट्र शासनाच्या महसूल सप्ताहानिमित्त शतकोटी वृक्ष लागवड उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमांतर्गत पाणंद रस्त्याच्या दुतर्फा जंगली रोपांची वृक्ष लागवड करण्यात आली. नागनवाडीचे मंडल अधिकारी देविदास तारडे आणि तांबुळवाडी सजाचे तलाठी प्रथमेश देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमाचं स्वागत शिक्षक बाबुराव वरपे यांनी केलं. मंडल अधिकारी तारडे यांनी सांगितलं की महसूल सप्ताहादरम्यान राबवले जाणारे उपक्रम समाजहितासाठी असून पर्यावरण समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड अत्यंत गरजेची आहे. तलाठी देसाई यांनी देखील वृक्ष लागवडीचे पर्यावरणीय महत्त्व पटवून दिले. या मोहिमेत शिक्षक बाबुराव वरपे यांनी स्वतःच्या खर्चानं जांभूळ, आंबा, साग, फणस यासारखी उपयुक्त आणि स्थानिक रोपं उपलब्ध करून देत उपक्रमाला सक्रिय पाठबळ दिलं. त्यांनी यापूर्वी मिळवलेल्या वृक्षमित्र पुरस्काराला साजेसं काम या माध्यमातून पुन्हा सिद्ध केलं. ग्रामपंचायत सदस्य विलास नाईक आणि सामाजिक कार्यकर्ते अमित वरपे यांनी ग्रामस्थांना आपल्या जागेवर वृक्ष लागवडीचं आवाहन केलं. कार्यक्रमात सेवा सोसायटीचे सचिव सुनील देवण, सेवानिवृत्त शिक्षक रत्नाहार पाटील, रानबा ढेरे, दयानंद गावडे, गोपाळ देवण, वसंत येळोरकर, नाना गावडे, यमणाप्पा वरपे, राजू वरपे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी बाबुराव वरपे यांनी सर्वांचे आभार मानत वृक्षांचं संगोपन करण्याचं आवाहन केलं. हा उपक्रम पर्यावरण प्रेम, नागरिकांची सक्रियता आणि महसूल विभागाच्या सामाजिक भानाचा उत्तम नमुना ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.